आणि दोघीच्या तोंडाकड पाथी ग मामी झुबाळा झुरे झू. आई बापाला आनंद झाला बारशाचा बाई थाट यो केला. आणि आत्या बाईला लवकर बला झुवाळा झुरे झू. आत्या बाईला लवकर बला झुवाळा झुरे झू. आत्या बाईला लय मोठा मानन फुलाचे गजरे ग लाविले छान. आत्या बाईला लय मोठा मानन वेणीला गजरे लाविले छान. आणि तान्या बाळाचे फुकाना कान झुबाळा झुरे झू. तान्या बाळाचे फुकाना कान झुबाळा झुरे झू. मावशीला बाई निरूप द्याला ग मावशीला बाई निरूप द्याला. आणि बाळाच्या बारशाला लवकर चला झुबाळा झुरे झू. बाळाच्या बारशाला लवकर चला झुबाळा झुरे झू. मावशीला ग आनंद लईन मावशीला ग आनंद लई. ती सोनार दादाला करी ती घाई ती सोनार दादाला करी ती घाई. आणि हौशी चलेन द्या आता काही झुवाळा झुरे झू. हौशी चलेन द्या आता काही झुबाळा झुरे झू. सोनार दादाला भूषण आलं न सोन्याचं लाकीट हातात दिलं. सोनार दादाला भूषण आलं ग सोन्याचं लाकीट हातात दिलं. आणि पैसे भरा आधी मग करा मोल झुबाळा झुरे झू. पैसे भरा आधी मग करा मोल झुबाळा झुरे झू. लाकीट घेऊन ग मावशी आली बाई लाकीट घेऊन ग मावशी आली. बारशाची इथं तयारी झाली बारशाची इथं तयारी केली. पण आत्या बाई मनात बारीक झाली झुबाळा झुरे झू. आत्या बाई मनात बारीक झाली झुबाळा झुरे झू. आत्या म्हणी मी परत जाते ना आत्या म्हणी मी परत जाते. सोनार दादाला आदर देते न सोनार दादाला आदर देते. आणि बाळाला अंगठ्या घेऊन येते झुबाळा झुरे झू. आणि बाळाला अंगठ्या घेऊन येते झुबाळा झुरे झू.
आत्या म्हणी मी कशात कमी, आत्या म्हणी मी कशात कमी, आणि दोघीच्या तोंडाकड पाथी ग मामी झुबाळा झुरे झू. दोघीच्या तोंडाकड पाथी ग मामी झुबाळा झुरे झू. मामी म्हणी मी उगच आले न मामाच्या कानात हळूस बोले, इथं सोन्याचे दागिने साऱ्यांना केले झुबाळा झुरे झू. सवासनीचा जमला बाई मेळन पाळण्यात टाकील तान ग बाळ. सवासनीचा जमला बाई मेळन पाळण्यात टाकील तान ग बाळ. तान्या बाळाला लोटीला झोका बाई, तान्या बाळाला लोटीला झोका. आणि हार्दिक म्हणून बाळाला मारा ग हाका झुबाळा झुरे झू. हार्दिक म्हणून बाळाला मारा ग हाका झुबाळा झुरे झू. आजोबाजीच आनंदलं मन ग, आजोबाजीच आनंदलं मन. अन काकू वाटी ती साखर पान ग, काकू वाटी ती साखर पान. आणि वेणीला गजरे लाविले छान झुबाळा झुरे झू. गजरे गुफाया गईन बाई आली, गजरे गुफाया माझी बाई आली. आणि पाळण्याची म्या जोडणी केली झुबाळा झुरे झू. पाळण्याची म्या जोडणी केली झुबाळा झुरे झू.